व्हॅलेंटाईन डेच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर शहर पोलिसांची मोठी कारवाई, लफडेखोरांचे धाबे दणाणले. अल्पवयीन मुला-मुलींची प्रेम प्रकरणे दिवसेंदिवस वाढत आहेत. दिवसागणिक मुली घरातून पळून जाण्याचे प्रमाण वाढले असताना श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन देशमुख यांच्या पथकाने शहरातील कॅफेवर धाड टाकून कॅफे चालकासह लफडेखोर मुला-मुलींना तंबी दिली. व्हॅलेंटाईन डेच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या कारवाईची शहरात चर्चा आहे. नागरिकांनी पोलिसांच्या या कारवाईचे कौतुक केले तर लफडेखोरांचे धाबे मात्र दणाणले आहेत.
घेऊन द्या त्याला ताब्यात. अरे काय करताय? व्हॅलेंटाईन डे घरी माहिती आहे का व्हॅलेंटाईन डे आज?
त्याच्याकडे रजिस्टर नाही, काहीच नाही, लायसन नाही.
काय रे, पडदे कशासाठी आहे? कॅमेरे आहे तुझ्याकडे लावले?
आताच खोलला व्हिडिओ.
खोलला तर लगेच चालू केला काय? हा तर सांगतोय अजून करतो करू. घे त्याला. चल चल, हे कोण होते ते घे.
ए, चला. ए, चला तुम्ही.
दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.